आपल्या इथलं पाणी प्लॅन्ट बंद आहे असं लोकांचं काय म्हणणं आहे. आम्ही प्रत्यक्षात पाहिलं पाणी प्लॅन्ट चालू दिसायले. यासंबंधी आपण काय माहिती द्याल?
नाही नाही, लोकांचं म्हणणं बंद आहे म्हणायचं. लाईटमुळं फक्त कार्ड लावताना कार्डानं पा पाणी येत नाही, तर आम्ही मधून फ्री देते पाणी. लाईटचा प्रॉब्लेम आहे, बँकसुद्धा चालना. आता नवीन डिपो आणले आहे इथं आम्ही, एक आठ दिवसामध्ये सुरळीत हे होईल. तीन महिना झालं फ्री पाणी आहे. संध्याकाळी पाणी आम्ही स्टॉक करत्या, दिवसभर लाईट राहणार, डिम राहते लाईट, आणि मधून काढून देत्या पाणी. कोण्याही लोकाला विचारा तुम्ही, पाणी बंद नाही, चालूच आहे.
बरं, आपल्या इथे एकूण घरकुल किती मंजूर झाले?
घरकुल मला वाटतं जवळपास दोनशे अडीचशे झालेत.
त्याच्यामध्ये बरेचशी कामं प्रगतीपथावर आहेत काय?
हो,
काही लोकांची कामं झाले वाटतात.
कामं झालेत बरेच लोकांचे, मला वाटतं साठ सत्तर लोकांचे कामं झालेत आणि आणखीन एक पन्नास एक जणांचं कामं चालू आहेत.
बरं, सगळे पंतप्रधान योजनेमध्ये आहेत ना?
पंतप्रधानमधले आहेत, काही रमाईमधले आहेत.
बरं, या ठिकाणी आम्ही गावात फिरले असताना रोड चांगले दिसायले, तर या रोडच्या संबंधी काय माहिती सांगता आम्हाला?
रोडच्या संबंधी माहिती म्हणजे एम आर जी एसमधून काम झालेले आहेत. एक दोन वेळेस काही जणांना तक्रारी दिल्या आमच्या कामाच्या, त्याच्या चौकशी झाल्या. चौकशी झाल्यावर ते ओके काम म्हणून आम्हाला रिपोर्ट दिले त्यानं. आता अठरा महिने झालं काम करून मला एक रुपयासुद्धा भेटला नाही आणखी.
तर आपल्या इथे ही इमारत पन्नास साठ वर्षाखालची आहे, या ठिकाणी काही नवीन बांधण्याचा प्रस्ताव?
हो, आपण आठ महिन्याखालीच प्रस्ताव दिला, प्रत्यक्ष यादीमध्ये नाव आहे आपलं.
बरं, तुमच्या जे गावातला जे कचरा आहे किंवा नाल्याचं काय, यासंबंधी तुमच्याकडे काय म्हणजे व्यवस्था काय आहे ग्रामपंचायत?
आमच्याकडं घंटागाडी आहे, एक दिवस आड करून प्रत्येक दर्जापुढे घंटागाडी जाते. सहा वाजता गाडी निघते, कचरा वर दत्ता टेकडीला नेऊन टाकता आम्ही.
तुमच्या ग्रामपंचायतला जे कलर मारले त्यासंबंधी बीडीओकडे आणि सीओकडे तक्रार दिली आमच्या कानावर आहे, तर यासंबंधी तुम्ही काय म्हणता?
नाही, आम्ही कलर मारल्या, मला वाटतं जवळपास चार वर्ष झाले कलर मारून. नव्वद हजार रुपयाचं काय तर त्याचं एस्टिमेट आहे, त्याच्यावर एक रुपयासुद्धा घेतला नाही. आता खोटे आरोप करतात चार लाखाचा मारला म्हणून, कुठेही सिद्ध करून दाखव मला. गावात चौकामध्ये उभा करावं, जनतेनं बुटानं मारावं मला. चार लाख जर उचलले असले तर मी.
काय नाव तुमचं?
काळबा सोपान गायकवाड.
तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटला का?
भेटला की.
किती हप्ते पडले आतापर्यंत?
दोन.
दोन हप्ते पडले. तुम्हाला ज्यावेळेस अ, हप्ते पाडण्यासाठी काही स- सरपंच असतील, ग्रामसेवक असतील अ, किंवा रोजगार सेवक असतील, यांना कुणाला पैसे वगैरे काय द्यायची गरज पडली का?
नाही नाही नाही.
किंवा पंचायत समितीमध्ये तुम्हाला कोणी बिल टाकण्यासाठी पैसे मागितले का?
नाही नाही.
नाही मागितले?
नाही मागितले.
बरं. दोन हप्ते भेटले आतापर्यंत?
दोन भेटले, दोन.
तिसऱ्या हप्त्याचं पुढचं कधी भेटणार आहे तुमचा?
आणि काही सांगितले नाहीत बघा, भेटतात म्हणले.
बरं.
एकूण अं, या घराला पैसे किती मंजूर झाले?
आता एकूण सर एक पंधराचा आणि एक सत्तरचा.
एकूण एक बेचाळीस आहे का पण?
आता प्रधानमंत्र्याचा आहे आपलं. हां.
बरं, ठीक.
काय नाव तुमचं?
भीमराव सुबाना कदम.
गाव?
बहादरपुरा.
अं, तुम्हाला घरकुलाचं हे लाभ भेटला का?
भेटलं ना.
किती हप्ते पडले आतापर्यंत?
दोन हप्ते पडले.
दोन हप्ते म्हणजे तुमचं बेसिमेंट पर्यंत झालेलं का?
हं.
तुम्हाला हप्ते पाडण्यासाठी काही ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक किंवा पंचायत समितीमध्ये कोणाला पैसे वगैरे कोणी मागितले का तुम्हाला?
नाही, मग एक रुपया दिला नाही. यांनी जेवून फोटो काढून घेऊन येऊन जिओ टॅग करून घेतले.
दोन हप्ते भेटले तुम्हाला?
हो, भेटले.
तर तुमचे एवढे जे शासनाच्या योजनेमध्ये तुमचं पूर्ण घर व्हायला काय?
पूर्ण घर होईना झाले साहेब.
मला बाकीचे पैसे?
बाकीचे पैसे आता घरून टाकावं लागते. आता चांगल्या पद्धतीने घर बांधायले आपण, यासाठी शासनाचे पैसे पुरविणार ते ते खाली वेशमीच्या याच्यावर चले ते.
शासनाचे पैसे शासनाचे पैसे दीड लाखाच्या जवळपास तुम्हाला भेटायला समजा ते.
हां, भेटणार आहे. बनवायचं घर शासनाची मदत म्हणून भेटली, आता त्याच्या याच्यानं करायला.
विचारायचं प्रकार.
मंसूर खां, मंसूर खां सरदार खां पठान, बहादरपुरा रहवासी.
तुम्हारे को घरकुल मिला था?
हाँ, घरकुल मिला.
अच्छा, पूरे हफ्ते मिले क्या घरकुल के?
अ, पूरे हफ्ते एक हफ्ता रहा आखिरी का.
आखिरी का रहा.
पाँच का रहा खाली, और वो इसके एक रह गए, वो बेरो हम इसके नहीं क्या वो रोजगार हमी.
रोजगार हमी के? एम आर के पैसे रहे वाले.
हाँ.
काम तुम्हारा पूरा हुआ?
हाँ.
कुछ बाकी है क्या काम करने का?
वो संडास बाथरूम का है खाली, तब टाइल फर्ची करने की बोल के रुका.
है क्या काम? बराबर, म्हणजे तो तुम्हारा काम बाकी है? पूरा तुम्हारा काम होने के बाद तुम्हारा घरकुल मिलेगा.
हाँ, थोड़ा. हाँ.
तुम्हारे को घरकुल के पैसे निकालने के वास्ते कोई पैसे मांगे क्या?
नहीं नहीं, किसको भी एक रुपया नहीं दिए.
सरपंच, ग्राम सेवक?
नहीं नहीं, कोई भी नहीं लिए पैसे.
ऐसे तुम काम दिखाए, काम लग, मिल, लगने मिल होने के बाद पैसे मिले तुम्हारे को जमीन?
वो इंजीनियर साहब आए, फोटो लेके चले गए.
हाँ.
उन्होंने पैसे एक रुपया भी नहीं दिए. चाय पियो बोला तो चाय भी नहीं पिए बेचारो. ग्राम सेवक साहब भी आए थे, नहीं नहीं नहीं, बस फोटो लेके चले गए, पैसे नहीं दिए.
तुम्हारे पूरे पैसे कितने लगे बांधकाम, घर बांधकाम करने को?
चार लाख रुपए लगे साहब.
चार लाख. और घरकुल के पैसे कितने हैं?
चार के आगे गए. एक पंद्रह है अभी तक.
एक लाख पंद्रह हजार.
हम्म.